नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र वर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. होय मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्वाचा सवाल की अखेर मार्च महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव वाढणार की मग घटणार? होय मित्रांनो, हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्वाचा सवाल आहे की अखेर मार्च महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव वाढणार की मग घटणार? हा सवाल तुमच्या मनातला आहे, हा सवाल माझ्या मनातला आहे. आज भारतवर्षातील सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव या ठिकाणी विचारत आहे की अखेर मार्च महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव वाढणार की मग घटणार? या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आपण सर्वांनी हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्वाचा सवाल की अखेर मार्च महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव वाढणार की मग घटणार? या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यापूर्वी सध्या देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनची बाजारभाव पातळी काय आहे, सध्या देशांतर्गत बाजारामध्ये मागणी पुरवठ्याची स्थिती काय आहे, आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनची बाजारभाव पातळी काय आहे आणि मागणी पुरवठ्याची स्थिती कशी आहे आणि या सर्वांचा परिणाम मार्च महिन्यात सोयाबीनच्या भावावरती कसा होणार, यामुळे सोयाबीनचा बाजारभाव वाढणार की मग घटणार, चला बघूयात.
मित्रांनो, या ठिकाणी एक गोष्ट लक्षात ठेवा की सध्या देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजार भाव हा सध्या किती आहे तर चार हजार दोनशे ते चार हजार पाचशेच्या दरम्यान सोयाबीनचा बाजारभाव देशांतर्गत बाजारात हमी भावापेक्षा खाली आहे. म्हणून सोयाबीनच्या बाजारभावामध्ये मार्च महिन्यात घट होण्याची शक्यता अजिबात नाही, कारण एवढा सोयाबीनचा बाजारभाव खाली आहे की इथून पुढे सोयाबीनमध्ये आणखीन आपल्याला घट दिसणार नाही. म्हणजे एक प्रश्न संपला की सोयाबीनच्या बाजारभावात घट होणार नाही, मग तेजी किती येणार? तर लक्षात घ्या, देशामध्ये मोहरीची आवक प्रचंड वाढणार आहे. निवडणुकांमुळे खाद्यतेलाचा साठा आहे म्हणून भाव तिथं काय वाढणार नाहीत. आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनची आवक मोठ्या प्रमाणात मार्च महिन्यात वाढणार आहे, कारण ब्राझील, अर्जेंटिना, पॅराग्वे, उरुग्वे यांचं सोयाबीन येऊन जाईल. आणि एकच एवढा फॅक्टर आहे मित्रांनो की देशामध्ये सोयाबीनची विक्री सध्या दीड लाख क्विंटल होत आहे, ती एकतीस मार्चपर्यंत एक लाख क्विंटलपर्यंत खाली येण्याची शक्यता आहे, कारण देशात सोयाबीनचा शिल्लक साठा अत्यंत कमी आहे. यामुळे सोयाबीनच्या बाजारभावाला आधार मिळू शकतो आणि या आधारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव शे दोनशे तेजी दाखवू शकतो. म्हणजे आपल्याला मार्च महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव वाढताना दिसणार आहे आणि या तेजीमध्ये सोयाबीनचा बाजारभाव चार हजार सहाशे पार गेला तर आश्चर्य वाटायला नको, असं या ठिकाणी जाणकाराचं स्पष्ट मत आहे. सोयाबीनची विक्री करण्याचा विचार जर आपल्या मनात येत असेल तर एकच गोष्ट लक्षात ठेवा मित्रांनो, चार हजार सहाशेचा भाव मिळाला की जास्त आशा करू नका, तिथं पन्नास टक्के सोयाबीनची विक्री करा, कारण भविष्यात सोयाबीनच्या बाजारभावात काही प्रचंड तेजी येण्याची शक्यता दिसत नाही. तर मित्रांनो, ही होती सध्याची अपडेट की मार्च महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये शंभर टक्के वाढणार सोयाबीनचा बाजारभाव. भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये काय राहणार सोयाबीनचा बाजारभाव याबद्दल अधिक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत राहा आवडतं यूट्यूब चॅनल शेतीमित्र. आवडला असणारा हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेतीमित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.